धानोरा रोड या परिसरामध्ये धानोरा रोडची दयनीय अवस्था आपण आपल्या डोळ्यांनी पाहत आहात. या दयनीय अवस्थेला जबाबदार असलेले खासदार असतील, आमदार असतील, इथलं जिल्हा प्रशासन असेल, याच्या भोंगळ कारभारामुळं आपण आत्ताच पाहिलं की या ठिकाणी तलावाचं स्वरूप आलेलं आहे. इथल्या खड्ड्यांना सुद्धा तलावाचं स्वरूप आले. प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतोय आणि त्यासाठी आम्ही आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी होडी चलाव आंदोलन विद्यार्थ्यांच्या हाताने आता संपन्न झालेलं आहे. आता याच्यानंतरचा पुढचा प्रोग्राम असा आहे की या खड्ड्याला बजरंग बाप्पा सोनवणे खासदार यांचं नाव आम्ही सर्वानुमते देत आहोत आणि हे नाव दिल्यानंतर पुन्हा नंतर आम्ही पुढं दुसरा खड्डा आहे, त्या दुसऱ्या खड्ड्याकडे आम्ही जाणार आहोत. त्या ठिकाणी तुम्हाला नेमकं कुणाचा फोटो, कुणाचं नाव देतोय हे आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी गेल्यावर सांगू. आमची प्रामुख्यानं मागणी अशी आहे की जिल्हाधिकारी बीड यांनी या प्रकरणाची तात्काळ दखल घ्यावी आणि या रस्त्याचं जे भूसंपादन प्रक्रिया जी आहे, जे भूसंपादन मावेजासाठी जो महत्वाचा विषय या ठिकाणी पोटतिडकीचा आहे, तो पहिले त्यांनी तात्काळ सोडवावा आणि या रस्त्याचं तात्काळ डांबरीकरणाचं काम पोलीस बंदोबस्तामध्ये चालू करावं, असं वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही सर्वजण मागणी करत आहोत. या धानोरा रोड परिसरामध्ये गेल्या 15 वर्षापासून या रस्त्याचा प्रश्न प्रलंबित आहे. या ठिकाणी संबंधित जो रस्ता आहे, या रस्त्याचा भूसंपादनाचा प्रस्ताव हा जिल्हाधिकारी यांच्या टेबलला आहे, परंतु त्या ठिकाणी भूसंपादन मावेजा हा संबंधित शेतकऱ्याला दिला न गेल्यामुळं संबंधित शेतकऱ्यानं हे प्रकरण उच्च न्यायालयामध्ये टाकलं आणि उच्च न्यायालयामध्ये गेल्यामुळे या रस्त्याचं काम अद्यापपर्यंत थांबलेलं आहे. तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मी गेल्या 2015 पासून हा रस्त्याचं काम करावा अशी वेळोवेळी मागणी करत आहे, परंतु अद्यापपर्यंत या रस्त्याचं काम पूर्ण झालेलं नाही. तसंच संबंधित शेतकऱ्यांनी जमीन आमची संपादित करून घ्यावी अशी मागणी केली होती, परंतु त्यांच्या जमिनीचा प्रश्न सुद्धा अजून सुटलेला नाही. त्याच्यामुळे संबंधित शेतकऱ्यांना हा रस्ता अडवलेला आहे. या रस्त्यावर आमदार असतील, खासदार असतील यांची नेहमी ये जा असते, परंतु ते फक्त मत मागण्यापुरतं येतात, परंतु इकडच्या लोकांच्या, नागरिकांच्या, व्यापाऱ्यांच्या काय समस्या आहेत या समस्या ते जाणून घेत नाहीत. त्यामुळे आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं इथं जे रस्त्याच्या मधोमध जो खड्डा पडलेला आहे त्या खड्ड्यांमध्ये आम्ही होडी चलाव आंदोलन केलं आणि आमदार, खासदार आणि मुख्याधिकारी यांचा या खड्ड्यांना नाव देऊन आम्ही सन्मान केलेला आहे आणि हा सन्मान हा त्यांच्यासाठी खूप मोठा आहे. यानंतर वंचित बहुजन आघाडी बीड जिल्ह्याच्या वतीनं तीव्र आंदोलन करणार आहोत आणि याच रस्त्याला अजून या व्यापारी वर्ग, इथला विद्यार्थी, इथले नागरिक, इथले जे काही समजा सामाजिक कार्यकर्ते आहेत, विविध पक्ष संघटना आहेत, यांच्यासोबत आम्ही 8 दिवसामध्ये जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही लवकरच या सर्वांची एक व्यापक बैठक आयोजित करून या ठिकाणी पालकमंत्री अजितदादा पवार आणि बीडचे जिल्हाधिकारी जॉन्सन साहेब यांचं कोणत्या खड्ड्याला नाव द्यायचंय यावर आम्ही चर्चासत्र आयोजित करून आम्ही ते ठरवणार आहोत. तर आमची प्रमुख मागणी आहे की या ठिकाणी धानोरा रोडच्या रस्त्याचं काम, डांबरीकरणाचं काम हे पोलीस बंदोबस्तामध्ये तात्काळ करण्यात यावं आणि इथल्या लोकांच्या हाल अपेष्टा लक्षात घेऊन कामाला तात्काळ सुरुवात करावी.
आमच्या जे रस्ता आहे त्यामध्ये आमच्या जमिनी गेलेल्या आहेत. याबाबत आम्ही न्यायालयाकडं दाद दाखल केली होती. 2018 साली न्यायालयाने आदेश केला आहे की 3 महिन्याच्या आत रोड संपादित करून शेतकऱ्यांना मुआवजा देण्यात यावा. पण इथल्या प्रशासकीय अधिकारी व राजकीय लोकांच्या हस्तक्षेपामुळे आजपर्यंत रोड संपादित झालेला नाही. म्हणून हा धानोरा रोड संपादित करून तयार करण्यात यावा. अजय भैया यांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे.
साधारणतः 20 वर्ष पूर्ण होत आलेला आहे. हा धानोरा रोड आतापर्यंत झालेलाच नाही आहे. जी डागडुजी होती ती पण बंद करण्यात आलेली आहे. तर प्रशासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन हा रस्ता मार्गी लावावा. जेवढे व्यापारी बंधू आहेत तिथे त्यांचे धंदा हा पूर्णतः खाली बसलेला आहे. व्यापारी संघटना ही जी आमची, आम्ही पण अगोदर आंदोलन केले, वारंवार जाऊन कलेक्टर साहेबांनी निवेदन दिले, तरी पण हा रस्ता मार्गी लागलेला नाही आहे. तरी मी अशी विनंती करतो, अजय भैया सरोदे यांना पाठिंबा देऊन माझा पाठिंबा आहे म्हणतो.
हा, बोला.
गेल्या कित्येक वर्षापासून हा शहरी भागात, या भागात शाळा महाविद्यालय भरपूर आहेत आणि इथं प्रतिष्ठित नागरिक भरपूर राहतात. हा मेन रस्ता रेल्वे स्टेशनकडे जाणारा रस्ता आहे, परंतु गेल्या कित्येक वर्षापासून हा रस्त्याचं काम झालेलं नाही. इथलच्या नरक यातना हे प्रतिष्ठित नागरिक भोगत आहेत. त्यामुळे या व्यापाऱ्यांना व या नागरिकांना यातून सुटका मिळावं यासाठी वंचित बहुजन आघाडी मुसळधार पावसात, हे भर पावसात आम्ही आंदोलन करतात, याची शासनाने जबाबदारी घ्यावी. आताच आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, बीडचे पालकमंत्री आणि कर्तव्यदक्ष म्हणून बोललं जातं त्यांना, परंतु त्यांनी सुद्धा आणखी लक्ष दिलेलं नाही इकडे. माझी विनंती राहील प्रशासनाला, या रस्त्याकडे तात्काळ लक्ष देऊन यावर ठराव घेऊन तात्काळ प्रशासन कामाला लागावं व रस्त्याची हाल अपेष्टा बंद करावी, एवढीच विनंती करतो मी. आणि एवढं
धानोरा रोड व्यापारी संघटनेचा बहुजन वंचित आघाडीला पूर्ण पाठिंबा आहे. रस्ता ताबडतोब करण्यात यावा ही नम्र विनंती.
एखाद्या महिलेची जर डिलिव्हरी व्हायची असली आणि तिला जर दवाखान्यात न्यायचं असलं तर नीताताई, तुम्हाला शरम वाटू द्या की या खड्ड्यातून त्या महिलेला कसं न्यायचं? तिची डिलिव्हरी जर रस्त्यात झाली तर याची संपूर्ण जबाबदारी ही नीता अंधारेची राहील, इथल्या प्रशासनाची राहील, इथल्या आमदाराची राहील, इथल्या खासदाराची राहील. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं असं विनंती करते इथल्या प्रशासनाला की त्यांनी लवकरात लवकर ह्या रस्त्याचं काम चालू करावं आणि शेतकऱ्यांना त्यांचा मुआवजा द्यावा, अशी नम्र विनंती प्रशासनाला करते.
थोडं बाजू सर.
धानोरा रोडचा रस्ता, धानोरा रोडचा रस्ता, अरे आमदार खासदाराचं करायचं काय? अरे आमदार खासदाराचं करायचं काय? वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. या रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम सुरू झालंच पाहिजे. या धानोरा रोड
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. रोड संपादित झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. हा धानोरा रोड झालाच पाहिजे. हा धानोरा रोड झालाच पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. अरे धानोरचा रस्ता कसा?
झालाच पाहिजे.
धानोरचा रस्ता धानोरा.
झालाच पाहिजे.